राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन पक्षाचे राज्य उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं खासदार शरदचंद्र पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम इथं भोजनदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या हस्ते भोजनदान करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, प्रदेश सरचिटणीस शेख सलीम, कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, शहर अध्यक्ष खाजा शरफुद्दीन, कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष छाया जंगले, युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती. पैठण रोड येथील मातोश्री वृद्धाश्रम इथं भोजनदानाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सातारा परिसरातील भगवान बाबा बालिकाश्रम इथं उबदार कपडे आणि ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या हस्ते ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, प्रदेश सरचिटणीस शेख सलीम, कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, शहर अध्यक्ष खाजा शरफुद्दीन, कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष छाया जंगले, युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप, प्रदेश सरचिटणीस विष्णू जगताप, सुरेश पेडगावकर, उद्धव बनसोडे, भास्कर आढाव, अरविंद मगरे, प्रेम पंडित, सतीश सुरडकर, अमित साळवे, कमलेश कामटे, महेंद्र काटेकर, विनोद कांबळे, संजय वाघमारे, दिग्विजय शिंदे, किरण साळवे, आकाश मोरे, प्रवीण थोरात, आशिष इंगळे, सोमनाथ वाघमारे, राजेंद्र वाघमारे, रोहित बनसवाल, ज्ञानेश्वर भालेराव, राजेश चांदणे आदींची उपस्थिती होती.
त्यांच्या चौऱ्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त बालिकाश्रमात ब्लँकेट वाटप कार्यक्रम आहे. त्याचे अध्यक्ष आणि संभाजीनगर जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष आदरणीय काका पाटील साहेब, शफी सर प्रदेश सरचिटणीस, कार्याध्यक्ष चव्हाण सर, छायाताई पवार साहेब, जगताप, सगळे पदाधिकारी, आपल्या संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबाचं मुळात या महाराष्ट्रामध्ये जे काम आहे ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि निवडणुका संपल्या की समाजकारण सुरू आणि समाजातल्या शेवटच्या घटकांना न्याय द्यायचं काम आयुष्यभर साहेबांनी केलंय. आणि त्यातल्या त्यात जे उपेक्षित वर्ग आहे, महिला आणि महिलांना आरक्षण, मागासवर्गीयांना आरक्षण, ओबीसीला आरक्षण, मंडल आयोग देशात लागू लागलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. जे आज ओबीसी पवार साहेबांचे लोक आहेत त्यांना त्यांना सवलती मिळवून देण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. राज्यभरात विविध उपक्रम होत आहेत. मग आम्ही हिवाळ्याचे दिवस आहेत आणि माझ्या लहान मुली ताई यांना ब्लँकेटची गरज असते, त्याच्यामुळे आम्ही पार्टीने सुद्धा समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे. आताच ताई आम्ही मातोश्री वृद्धाश्रमामध्ये एक सुंदर भोजनाचा कार्यक्रम केला. ते अत्यंत आनंदी चेहरे पाहिले मी तिथले आणि आजही आपण ह्या लहान मुलींना आपण ब्लँकेट देऊया. भविष्यामध्ये आमचे अनेक कार्यक्रम होतील आणि आम्ही आम्ही पण सेवाभावी संस्था चालवत असताना समाजातल्या गरजू माणसांना नेहमी मदत करत असतो. तर आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आहे. साहेब काल मी भेटून आलो, म्हणजे साहेब तुम्ही शंभर प्लस होणार आहे, <laughs> कारण साहेबाचं समोरासमोर बसल्यावर आपल्याला दुरून तरी वाटतं, पण समोरासमोर बसल्यावर साहेबाचे खूप म्हातारे वगैरे असे अजिबात वाटत नाही. तर काल मी म्हणलं शंभर प्लस होणार आहे, मी काल सरांना भेटून आलो. तर आपण सगळेजण साहेबाच्या साठी प्रार्थना करा देवाला की ते शंभर वर्ष जगले पाहिजे आणि या देशाच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भेदभाव भांडण सुरू आहे हे मिटवण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो. ताईने इथे बाले उपलब्ध करून दिला आम्हाला व्यासपीठ. माझे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले, पत्रकार मित्र त्यांचे सगळ्याचे आभार मानतो.
यांच्या चौऱ्याऐंशी या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी बालिकाश्रम या ठिकाणी जो केक कटिंग आणि ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वात प्रथम मी या संस्थेच्या आमच्या अध्यक्षा कविताताईंचं खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की दरवर्षी आम्ही महिला राष्ट्रवादीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आज या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय हत्तीअंबिरे सर यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचं पण खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते की खूप चांगला सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलेला आणि ज्या ज्या ठिकाणी खरोखर आपण काहीतरी करायची गरज आहे आणि एक सामाजिक बांधील बांधिलकी म्हणून आपण आदरणीय साहेबांना या सर्व इथं माझ्या सगळ्या छोट्या छोट्या माझ्या मुली ज्या आहेत तर ह्यांचे आशीर्वाद त्यांना लाभावे आणि त्यांचा दीर्घ त्यांना दीर्घायुष्य लाभावं असं मी विनंती करेल की सर्वांनी परमेश्वराजवळ प्रार्थना करावी आणि परत एकदा संयोजकाचे धन्य धन्यवाद मानते. धन्यवाद.
आदरणीय पवार साहेबांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आज आहे. त्याच्या निमित्ताने आज आपण पाहिलं असेल की आदरणीय पवार साहेबांचं आयुष्य हे समाजकारणासाठी त्यांनी उभं आयुष्य आपलं खर्च केलेलं आहे आणि सातत्याने त्यांनी ते कामातून उभे राहिलेले आहे.
आणि म्हणून त्याचाच एक धागा धरून सनी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सामाजिक उपक्रम आमचे हत्ती आंबेरे साहेब त्यांच्या सर्व सहकार्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम आधी घेतला. आता वृद्धाश्रमामध्ये एक चांगलं सर्वांना चौऱ्याऐंशी म्हातारी वयोवृद्धांना जेवण दिलं, एकशे बारा वयोवृद्धांना जेवण दिलं.
एकशे बारा एकशे बारा
तिच्यानंतर हा कार्यक्रम आहे की तर चौऱ्याऐंशी आपण अनाथ बालिका सांभाळ सांभाळता. घुगेताई, तुमचं खरं म्हणजे आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनापासून अभिनंदन आहे, कारण हे काम सोपं नाही आहे, परंतु इतकं कठीणातलं कठीण काम ज्याला आज स्वतःचा पोटचं लेकरू सांभाळायला कंटाळा येतो, परंतु आज तुम्ही ह्या अनाथांना सांभाळता, याच्यापेक्षा मोठं काम या जगात कोणतंच नाही आहे. आणि हेच काम शरद पवार साहेब करतायत, तर तेव्हा तुमचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि मला असं वाटतं की पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो. आत्ता साहेबांनी सांगितलं, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या वतीने आज आपण परमेश्वराला प्रार्थना करू की त्यांना दीर्घायुष्य लाभो लाभो त्यांना शंभरी त्यांनी क्रॉस करो आणि अजूनही या उतरत्या वयात त्यांना कामाची आवड आहे तर त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत राहो, देशाचं कल्याण हो, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि मला असं वाटतं की आपण सर्व बालिकांनी समोर या आणि सर्वांच्या हाताने एक एक हे घेऊन एक ग्रुप फोटो आपण घेऊ.
गाडीमध्ये कॅलेंडर आहे.
ताई.